अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र समाचार न्यूज. रायभानजी जाधव विकास आघाडीत अवचित नाना वळवडे यांचा 100हून अधिक कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश. हर्षवर्धन जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास, जिल्हा परिषद उमेदवारी जाहीर. कन्नड ग्रामीण प्रतिनिधी जिल्हा सुनील निकम. कन्नड तालुक्यातील करंजखेड जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते अवचित नाना वळवडे यांनी आज माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत रायभानजी जाधव विकास आघाडीत जाहीर प्रवेश केला. यावेळी करंजखेडा सर्कलमधील 100 ते 150 कार्यकर्ते त्यांच्यासोबत आघाडीत सहभागी झाले. या प्रवेशानंतर माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांनी कन्नड तालुक्यातील रायभानजी जाधव विकास आघाडीची पहिली जिल्हा परिषद उमेदवारी अवचित नाना वळवडे यांना जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच अवचित वळवडे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मी शिवसैनिक म्हणून ज्या निष्ठेने काम केले त्याच निष्ठेने आता हर्षवर्धन दादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली काम करीन. दादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाला पूर्णपणे पाठिंबा देत खांद्याला खांदा लावून संपूर्ण कन्नड तालुक्यात प्रामाणिकपणे कार्य करीन. यावेळी करंजखेडा जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी रायभानजी जाधव विकास आघाडीत जाहीर प्रवेश करत आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकात आघाडीचे उमेदवार निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला. हा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम पिशोर ग्रामपंचायत सदस्य सूर्यभान दहेतकर सर यांच्या निवासस्थानी पार पडला. या प्रसंगी गणेश जाधव, विष्णू सपकाळ, जितू मोरे, मोहन काका पवार, सिधुभाई कुरेशी, काशीनाथ मोहिते, नानाभाऊ खैरे, राजू कदम, अनिल इंगळे, परभत नागोडे, खुशालराव गाडवे, संदीप देशमुख, दुर्गेश निकम, संदीप निकम, रूपसिंग चव्हाण, भागवत सपकाळ, राजू तुपे, सुनील निकम, सूर्यभान दहेतकर सर, जावेद शेख, योगेश मोकासे, कैलास दहेतकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रार्थना करतो. नानांचं काम, नानांचा स्वभाव आपण अनेक वर्षापासून पाहत आलेलो आहोत आणि त्यांची काम करण्याची पद्धत, तळागाळामध्ये जाऊन ते ज्या पद्धतीने काम करतात हे आपण सगळ्यांनी पाहिलंय स्वतःच्या डोळ्यांनी. हे कुठले फाईव्ह स्टार नेते नाहीयेत, कारण करंजखेडा सर्कलमध्ये आजकाल फाईव्ह स्टार नेते खूप फिरायला लागले. हे असले फाईव्ह स्टार नेते काही कामाचे नाहीयेत, कारण ते फाईव्ह स्टार नेते फक्त निवडणुकीपुरतं येतात आणि नंतर असे काही गायब होतात की शोधूनही सापडत नाही. आणि ज्याही लोकांची नावं माझ्याकडे आता सध्या घोंगावत आहेत, जी सर्कलमध्येही दिसत आहेत फिरताना, काहीतरी करताना, यांचं तर बोलायलाच नको, कारण त्याच्यापैकी एक गृहस्थांनी ऑलरेडी कन्नडच्या मार्केट कमिटीची जमीन विकल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. जे अशा पद्धतीच्या प्रवृत्तीचे जर लोक असतील तर हे उद्या काय करणार आहेत? किंवा काही अशीही मंडळी काम करताना दिसत आहेत, आढळत आहेत की जे लोकांना लाडू चिवडा वाढत फिरतायत, काय तर म्हणे दिवाळीचा लाडू चिवडा. माझं म्हणणं आहे की त्यांचा अर्थमंत्री आहे महाराष्ट्राचा, या अर्थमंत्र्यांनी या शेतकऱ्यांना काहीतरी द्यायला पाहिजे होतं हे लाडू चिवडे वाटण्यापेक्षा. त्यावेळेला डोक्यावर येऊन नाचले असते शेतकरी. या करंजखेड जिल्हा परिषद सर्कलमध्ये काही नोकरदार वर्ग राहत नाही जास्त, 99.99% शेतकरीच आहेत. म्हणून त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची जबाबदारी अर्थमंत्र्यांची होती, ती न पाळता निवडणुकांचं लक्ष ठेवून जर का लाडू आणि चिवडे वाटले जाणार असेल तर या लाडू चिवड्याला काय अर्थ उरतो? त्यामुळे मला असं वाटतं की फाईव्ह स्टार पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या नादाला लागू नका. नाना हे सर्वश्रुत आहेत, त्यांचं आत्तापर्यंतचं काम हेच त्यांची ओळख आहे. खरं पाहायला गेलं तर योग्य उमेदवार रायभान जाधव विकास आघाडीला मिळालाय, याबद्दल मी भगवंताचे आभार मानतो आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रार्थना करतो की आमच्या माणसाला मदत करा. धन्यवाद.
आमचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव साहेब, मी पूर्वी शिवसेनेत असताना मी हर्षवर्धन दादा जाधव यांचं मी पुरेपूर त्यांना आमदार करोस्तर खांद्याला खांदा लावून मी उभं होतो दादासोबत. पण आज मी माझ्या 40 वर्षाच्या 45 वर्षाच्या राजकारणात मला कोण कसं आहे हे मला समजलं तालुक्यात. म्हणून मी एक निर्णय घेतला की बा आमचं राजकारणाचं कधी माणसाचं काय होईल ते माणूस सांगू शकत नाही. पण माझ्या डोक्यात एक आलं की बा मी यावेळेस, कारण आमच्या सर्कलमध्ये जे जे लोक आज निवडणुकीची तयारी करू राहिले त्या लोकांचं पाहून माझ्या डोक्यात आलं की बा आपल्याला निवडणूक लढायची आणि ती लढायची रायभान जाधव विकास आघाडीमार्फत. काहून की आज आमच्यासारख्या सामान्य गरीब कुटुंबातलं आज मी जर मी निवडणूक लढलो नसतं तर लोकांना म्हणलं असतं की बा या सर्कलमध्ये उद्या पैशावाल्यानंच निवडणूक लढायची करंजखेड सर्कलमध्ये. म्हणून माझ्या डोक्यात हे आलं की बा यावेळेस हर्षवर्धन दादाकून का होत नाही, आपण उमेदवारी घ्यायची आणि निवडणूक लढायची. जे हर्षवर्धन दादाचे सर्व कार्यकर्ते मी त्यांना विचारपूस करून मी काही बरजबळी त्यांनी मी नाही आणलं आणि तेही त्याने मला आणलं नाही. मी स्वतः दादाकडे उमेदवारी मागण्यासाठी आलो. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.